मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती हा कुठल्या नाही कुठल्या समस्येत असतो आणि त्या समस्येचे समाधान हे व्यक्तीला शोधावे लागते आणि बरेच व्यक्ती या समस्येवर समाधान शोधतात. मित्रांनो, काही समस्या अशा असतात की ज्यावर समस्या असते पण समाधान मिळवण्यामध्ये फार कालावधी निघून जातो. जसा जसा कालावधी समस्या सोडवण्यामध्ये निघून जातो तर त्याबाबत आपण खूप चिंतित होतो, खिन्न होतो, उदास होतो आणि लवकर समस्या सुटली पाहिजे अशी अपेक्षा आपण करत असतो. मित्रांनो, जेव्हाही आपल्यावर खूप मोठे दुःख कोसळते तर आपल्या शरीरामध्ये असणारा हात हा समोर येतो, त्याची करंगळी ही समोर येते आणि जेव्हा दुःखाच्या प्रसंगी डोळ्यातून अश्रू बाहेर पडतात तर त्या करंगळीनंच ते पुसले जातात. अशाच पद्धतीने मित्रांनो, जेव्हाही समस्या निर्माण होते तर आपलं शरीरच त्यावर प्रतिक्रिया देते आणि उत्तर शोधते, समाधान शोधते. मित्रांनो, या उदाहरणावरूनच आपण समजून घ्यावे, कुठलीही समस्या असली तर समाधान निश्चितच आपल्याकडे आहे आणि स्वतःहून ते शोधण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. नक्कीच उत्तर स्वतःमधूनच मिळेल. बाहेरच्या जगामध्ये आपण त्याची उत्तरं शोधायला गेलो तर नक्कीच आपण निराश होणार, कारण त्याचे उत्तर बाहेरच्या जगामध्ये नक्कीच नाही. समस्या ही आपल्या अंतर्गत निर्माण होते तर अंतर्गतच त्याचे समाधान हे असतेच. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.